महाराष्ट्र शासनाने राज्यामध्ये तंबाखूजन्य पदार्थांवर गेल्या अनेक वर्षांपासून बंदी घातली आहे. या आदेशाने कायद्याचे राज्यभरामध्ये पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी करून कारवाई केली जात आहे. तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री शिवाजीराव मोघे यांनी व्यसनमुक्ती धोरण तयार केलं होतं. त्यास एक जून दोन हजार अकरा रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकामध्ये मंजुरी देखील देण्यात आली होती. या धोरणामध्ये दारू, तंबाखू, गुटखा, अफू यांचा समावेश होता. मंत्रिमंडळ निर्णयानुसार सतरा ऑगस्ट दोन हजार अकरा रोजी तसा आदेश काढून हे धोरण लागू देखील करण्यात आले होते. मात्र पोलीस प्रशासन याविषयी जुजबी कारवाई करून मोठ्या प्रमाणात आर्थिक मलिदा लाटत असल्याचं चित्र कोपरगाव शहरामध्ये दिसत आहे. याविषयी अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरात शाळा आणि महाविद्यालयांची संख्या ही लक्षणीय आहे. यामध्ये शहरासह ग्रामीण भागातील विद्यार्थी हे मोठ्या प्रमाणात शिक्षण घेण्यासाठी शहरामध्ये येत असतात. शिक्षण घेताना विद्यार्थ्यांनी व्यसनापासून लांब राहावे अशी जनजागृती अभियान राज्य शासन राबवत असते. एकीकडे शासन तंबाखूजन्य पदार्थ बाजारपेठेमध्ये उपलब्ध होणार नाहीत याची काळजी घेते, तर दुसरीकडे यावर जिल्ह्याच्या ठिकाणापासून शहराच्या ठिकाणापर्यंत ज्यांची अंकुश ठेवण्याची जबाबदारी आहे तेच आर्थिक मलिदा घेऊन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत आणि ही बाब भयंकर दुर्दैवी असल्याची चर्चा शहरामध्ये होत आहे. याचा वाईट परिणाम सामान्य नागरिकांसह शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसह अल्पवयीन मुलांच्या आरोग्यावर होऊन त्यांना कर्करोगसारखे रोग जडत आहेत. मावा गुटख्याची निर्मिती हे शहराच्या मध्यवस्तीत असून त्याची विक्री बसस्थानक परिसर, येवला नाका, धारणगाव रोड, खंदकनाला, बैलबाजार रोड, गांधीनगर आदी भागात वाहनांद्वारे होत आहे. याकडे पोलीस प्रशासन लक्ष देणार का? विद्यार्थ्यांसह अल्पवयीन बालकांना कर्करोगापासून वाचवणार का? असा प्रश्न सामान्य नागरिकांमधून होत आहे. सदरची मावा गुटखा विक्री त्वरित न थांबल्यास तसेच यातून कोपरगावचे अहिल्यादेवी नगरपर्यंत कोण कोण किती किती आर्थिक मलिदा घेतात आणि कोठे ठेवतात याची माहिती देखील सामान्य नागरिक नाव गुपित ठेवण्याच्या अटीवर लवकरच सांगणार आहेत, अशी माहिती सामान्य नागरिकांमधून होत आहे. Bureau report, S Nine media, Kopargaon.